अ, कराड शहराला गेल्या आठवडाभरापासून पाण्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावतोय. अ, यासाठी सध्या माजी नगरसेवक कराड शहराचे इंद्रजीत गुजर, अर्थात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सातारा समन्वयक इंद्रजीत गुजर यांच्या माध्यमातून वीस टँकर आणि दोन हजार जी आर सध्या अ, ठिकठिकाणी प्रभागात जाऊन नागरिकांना देण्यात येत आहे. त्याची सरळ आपण दृश्य सध्या KARAD VARTAच्या माध्यमातून पाहत आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे सातारा जिल्हा समन्वयक माजी नगरसेवक कॅप्टन इंद्रजीत गुजर यांच्या माध्यमातून सध्या दोन हजार जी आर जे आहेत ते सध्या क- प्रत्येक प्रभागात जाऊन अ, शहरवासियांना याचं सध्या वाटप करण्यात येते. त्याची सध्या आपण दृश्य पाहत आहे. एक सामाजिक बांधिलकीमधून इंद्रजीत गुजर, त्याचप्रमाणे अम, शहरातील युवा जे नेते आहेत जयाभाऊ सूर्यवंशी, आपण पाहताय ही सध्या दृश्य. हे हे जे आर जे आहेत ते वाटप करण्याचे काम सध्या जयाभाऊ सूर्यवंशी करतायत. त्यामुळे नागरिकांनी सध्या माजी नगरसेवक इंद्रजीत गुजर यांना धन्यवाद दिले.
घ्या की. लगेच वतून आणून द्या.
या संदर्भात आपण अ, सरळ जातोय जयाभाऊ सूर्यवंशी यांच्याकडे.
महाराष्ट्र, मी आपल्याला एक जयाभाऊ सूर्यवंशी. गेले पाच सहा दिवस झाले कराडमध्ये जे पाण्याचं संकट आलेलं आहे त्यावरती सर्व समाजातून समाजसेवक जे आहेत त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पाण्याची सुविधा चालू आहे. पण यात मोलाचा वाटा असणारे आपले सातारा जिल्ह्याचे समन्वयक इंद्रजीत गुजर यांच्या मार्गदर्शनाखाली गेले पाच सहा दिवस आपण वीस ते पंचवीस टँकर व दोन हजार पिण्याचे जार पूर्ण कराड शहरामध्ये आपण प्रत्येक घरी घरी नेऊन देत आहे. या उपक्रमाचा संपूर्ण समाजातून कौतुक केलं जात आहे. तसेच आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो यासाठी एक हात मदतीचा या अनुषंगाने हा उपक्रम चालू आहे. तरी जर कोणाला पिण्याच्या पाण्याचं जर संकट आलं असेल किंवा मिळत नसेल तर माझ्याशी संपर्क करा. मी जय सूर्यवंशी, माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस अकरा एकाहत्तर एक्क्याण्णव. तरी आपण मला संपर्क करा, मी आपल्यापर्यंत पाणी पिण्याचे पाणी.